चिल्ली येथील दरोडा प्रकरणातील सर्व गुन्हेगाराला तात्काळ अटक करा, डॉक्टर मीनाक्षी सावळकर यांची मागणी. महागाव तालुक्यातील चिल्ली या गावामध्ये एका महिन्यापूर्वी मोठा दरोडा पडला होता. त्या दरोडा प्रकरणातील काही आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नसल्याने त्या आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी डॉक्टर मीनाक्षीताई सावळकर यांनी पोलीस अधीक्षकाकडे केली आहे. पांडे कुटुंबातील संपत्ती लुटून दरोडेखोर अद्यापही मोकाट फिरत आहे. या दरोडेखोरांना ताबडतोब अटक करून जास्तीत जास्त शिक्षा करावी व असा दरोडा पुन्हा घडणार नाही याची दक्षता पोलीस यंत्रणेने घ्यावी, असे निवेदनात मीनाक्षीताई सावळकर यांनी नमूद केले आहे. हे निवेदन मीनाक्षी सावळकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्यकारी सदस्य विद्या पाटील, बन्सी सरस्वती ठाकूर, सुमन चौहान, शीला पवार, रंजना गोगाटे आदी महिलांनी दिले.